पाण्याच्या बाटलीवरून झाला वाद. बार चालकाकडून जेवणासाठी आलेल्या गिराईकाला अमानुष मारहाण. गंगाखेड पोलीस ठाण्यात भाडेकरू बार चालकासह व्यवस्थापकावर गुन्हा दाखल. अधिक माहिती अशी की गंगाखेड शहरातील खाजगी ट्रॅव्हल्स चालक धनंजय तोंडगे, राहणार नरवाडी, तालुका सोनपेठ व सहाय्यक केदार काळे, राहणार कोठाळा, तालुका सोनपेठ हे दोघे दिनांक नऊ ऑगस्ट शनिवार रात्री साडे दहा वाजता आपली ट्रॅव्हल्स पेट्रोल पंपावर लावून गिराईक या नात्याने जेवणासाठी मंथन बियर बार हॉटेलवर गेले असता तेथे सहाय्यक केदार याने हॉटेल व्यवस्थापकास पिण्याच्या पाण्याची बाटली मागितली, परंतु हॉटेल व्यवस्थापकाने बाटली दिली नसल्या कारणाने व्यवस्थापक व केदार यांच्यात बोलाबोली झाली. तेव्हा हॉटेल व्यवस्थापकांनी चालक धनंजय तोंडगे व सहाय्यक केदार काळे यांना हॉटेलमधून बाहेर निघू दिले नाही. फोन करून भाडेकरू हॉटेल चालक यांना बोलावून बोलावून घेत हॉटेल चालक, व्यवस्थापक व सहकाऱ्यांनी मिळून ट्रॅव्हल्स चालक धनंजय तोंडगे, सहाय्यक केदार काळे यांना लोखंडी रॉडने पायाच्या गुडघ्यावर, पाठीवर, खांद्याजवळ, डाव्या हाताच्या दंडावर अमानुष मारहाण केली व शिवीगाळ करून पुन्हा या हॉटेलमध्ये आला तर जीवे मारून टाकील अशी धमकी दिली. खाली पाडून मारहाण केल्याने खिशातील रोख रक्कम दोन हजार रुपये, मोबाईल पडला असल्याचे फिर्यादींनी म्हटले आहे. ट्रॅव्हल्स चालक धनंजय तोंडगे यांच्या फिर्यादीवरून दिनांक दहा ऑगस्ट रविवार रोजी आरोपी हॉटेल व्यवस्थापक नाव माहीत नाही राजू गुट्टे, विजय गुट्टे, दोघे राहणार कासारवाडी यांच्याविरुद्ध भारतीय दंड न्यायसंहिता कलम एकशे अठरा कंसात एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात तीन, तीन कंसात पाच अंतर्गत गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे हे करीत आहेत. Dhumakul Maharashtra News साठी गंगाखेडवरून प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड.
मी पाण्याची बॉटल मागितली, नंतर ते मला खालीवरी बोलले, मी पण त्यांना बोललो मॅनेजरला. नंतर काहीच नाही बोललं ते. दहा पंधरा मिनटं थांबले, आम्हाला थांबून घेतलं दहा पंधरा मिनिट त्यांनी. पंधरा मिनिटानंतर त्यांनी पाच सात लोक पोरं बोलवले, आले की आम्हाला मारायला चालू केलं. रॉड होते, लोखंडी रॉडनं मारले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.